बाबासाहेबांमुळे मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला आहे, याची मला पूर्णपणे जाणीव आहे. बाबासाहेबांची चळवळ मजबूत व सुरक्षित ठेवण्यासाठी माझे कर्तव्य म्हणून मी मनपूर्वक संकल्प करतो की मी समाजासाठी निस्वार्थपणे माझ्या उत्पन्नाचा 5% आर्थिक रूपात दान देणार. मी समाजासाठी माझा वेळ, श्रम, ज्ञान आणि कौशल्य दान करणार. मी समाजामध्ये एकता, समता आणि बंधुता स्थापन करण्यासाठी प्रयत्नशील राहणार. मी बाबासाहेबांच्या निर्देशानुसार दर रविवारी बुद्धविहारात धम्म शिकणार व त्यानुसार आचरण करणार. मी भारतीय संविधानाच्या संरक्षणासाठी नेहमीच तत्पर राहणार. मी पुन्हा एकदा बाबासाहेबांची चळवळ मजबूत करण्याचा आणि संरक्षण करण्याचा मनपूर्वक संकल्प करीत आहे.